हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज मी डेली रुटीन काही देणार नाही तुम्हाला, पण आज मी खूप छान असा महत्त्वाचा विषय बोलणार आहे. ज्या ताईंना शिवण क्लासची आवड आहे त्या त्या ताईंसाठी मी आता सांगणार आहे का तर यूट्यूबवरून आपण खरंच बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. तर आणि ज्यांना आवड आहे शिवण क्लासची त्यांनी नक्कीच यूट्यूबवरून तुम्ही सोप्या पद्धतीने ब्लाऊज वगैरे शिवू शकता. तर तुम्ही यूट्यूब चॅनलचा खरंच खूप छान असा फायदा करून घ्या. का तर मी ज्यावेळेस शिकायचे त्यावेळेस माझ्याकडे मोबाईलही नव्हता आणि लांब जाऊनच क्लास करावा लागत होता मला. तर मी फक्त ब्लाऊज शिवाय शिकले होते, पण डिझाईन वगैरे काय शिकले नव्हते. पण मी यूट्यूबवरून बऱ्याचशा डिझाईन वगैरे शिकलेले आहेत. आणि आता तुम्हाला जे मी ब्लाऊज दाखवणार आहेत त्यात जास्त डिझाईनचे नाही आहेत ब्लाऊज, पण मी आता जे तुम्हाला आता संक्रांतीच्या टायमिंगमध्ये मी शिवलेत आणि काही काही पहिलेही शिवलेले आहेत, तर ते ते डिझाईन मी तुमच्याशी शेअर करते. आणि अगदी सोप्या सोप्या काय काय लेसच्याही डिझाईन आहेत, म्हणजे लेसपासूनही आपण डिझाईन बनवू शकतो, असेही ब्लाऊज आहेत. तर तुम्हाला मी एक आयडिया येण्यासाठी तुमच्याशी ह्या डिझाईन मी शेअर करते, का तर तुम्हीही ब्लाऊज शिवू शकाल आणि यूट्यूबवरून खरंच खूप सोप्या पद्धतीने शिकवलं जातं. तर बघू, मी ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. जर तुमच्या जास्तीत जास्त कमेंट्स आल्या तर मी माझी पद्धत तुम्हाला दाखवेलच, मी ब्लाऊज कुठले मापन कशी टाकते मापती. तर तुम्हाला जर ज्या ताईंना आवड असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जितकं जास्तच कमेंट येतील त्यावेळेस मी हा हा व्हिडिओ बनवेल. का तर माझा चॅनल शिलाईबद्दल नाही आहे, पण मी डेली रुटीनमध्ये तुमच्याशी जे मी काम करते ते तुमच्याशी शेअर करत असते. पण मला एक सांगायचं आहे की ज्या ताईंना आवड आहे त्यांनी नक्कीच यूट्यूबवरून खूप अशा छान छान डिझाईनही शिकू शकाल. पण पहिल्यांदा तुम्ही स्वतःच्या ब्लाऊजवर तुम्ही ट्राय करा, स्वतःचे ब्लाऊज शिवाय शिका चांगले आणि मगच तुम्ही कस्टमरचे घेऊ शकाल. पण न घाबरता जर तुम्ही शिवाय शिकला तर तुम्हाला नक्कीच जमणार आहे आणि छान अशा पद्धतीने आपण ब्लाऊज शिवू शकाल. तर आता मला जे कस्टमर जशी सांगतील तशी मी ब्लाऊज शिवण्याचाही प्रयत्न करते आणि माझ्या कस्टमरला आवडतोही तो ब्लाऊज. तर मी हाही ब्लाऊज दाखवते तुम्हाला, तोही मी कस्टमरच्या सांगण्यावरून शिवलेला आहे आणि खरंच त्यांना खूप छान वाटलं. का तर त्या एकदम फॅन्सी असे ब्लाऊज त्यांना आवडते शिवायलाही. तर त्यांनी हा एक ब्लाऊज शिवाय सांगितलं होता प्रिन्स कट वगैरे, तर हा एक ब्लाऊज खरंच खूप छान झालेला आहे. आणि बऱ्याचशा असं मी डिझाईन केलेले आहेत, म्हणजे यूट्यूब पाहूनच मी डिझाईन शिकलेली आहे. आणि आता हाही ब्लाऊज एक मुलगीच होती नवरी, तिचाच ब्लाऊज आहे हा. तर हाही तिला डिझाईनचाच पाहिजे होता, पण घातल्यानंतर खरंच खूप छान लुक येतो. आणि हाही एक ताई आहेत त्यांचा ब्लाऊज आहे, तर त्यांना ना ब्लाऊज खूप आवडला होता. तर छान असा ब्लाऊज आणि साडी होती. आणि वन पीसची शिवायला मी यूट्यूबवरून शिकलेले आहे. का तर खरंच खूप सोप्या पद्धतीने शिकवतात. तर ताईंना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही यूट्यूबचा खरंच जितका म्हणजे छान वेळ यूट्यूबवर द्याल तितका तुम्ही अजून चांगलं चांगलं शिकू शकाल आणि तुम्हाला नक्कीच येणार आहे. का तर मी ह्या डिझाईन्सची शिकलेले आहे, सगळे यूट्यूबवरून डिझाईन शिकलेले आहेत. का तर मी एकही दिवस असा क्लास केला नव्हता डिझाईनचा ब्लाऊजचा. का तर त्यावेळेस असं डिझाईनचं क्लासचं नव्हतंही काय. आणि शिकण्यासाठी खरंच खूप लांब जावं लागत होतं. तर आता एकदम सोपं झालेलं आहे आणि खरंच मी म्हणेल खूप नशिबवान आहेत की आता सगळ्यांकडेच मोबाईल वगैरे आहेत. माझ्या टायमिंगला माझ्याकडे मोबाईलही नव्हता आणि क्लासला खूप लांब जावं लागत होतं. आता मी परी माझी लहान होती त्यावेळेस मी तिला घेऊन लांब जायची, एक 2-3 किलोमीटर चालत जायचं आणि तिला तेवढंच चालत घेऊन यायला लागायचं. तर मी तसं करून आता हे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर हा पानाचा गळा कस्टमरने जसं सांगितलं होतं तसं मी शिवून दिला होता. पण आपण नक्कीच आपल्याला जर शिकायचं असेल आणि येणार आहे आपल्याला हे म्हणलं ना आपण की आपल्या सगळ्या गोष्टी जमतात आणि जे कस्टमर सांगतील आपल्याला तसं शिवून देता आलंही पाहिजे, तर न टेन्शन घेता तुम्ही नक्की शिवू शकाल अशी मी आशा करते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगत जा आणि माझं डेली रुटीन तुम्हाला पाहायला कसं वाटतं तेही नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तर ही ही डिझाईन मला त्या कस्टमरने सांगितली होती. तर मी फक्त यूट्यूबवरून शिकलेले. यूट्यूबचे बरेचसे फायदे आहेत, फक्त कोणाला चांगले फायदे करून घ्यायचे तर ते ज्याचं त्याने ठरवावं. आणि मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर केला तर कसा वाटतो तेही नक्की मला सांगा. का तर खूप गोष्टी चांगल्या असतात शिकण्यासाठी आणि शिकूनच घ्यावं माणसाने. का तरी कसं होतं म्हणजे शिकता येईल तितकं आपण शिकत राहिलं ना तर कधीही ते वाया जात नाही. आपण स्वतःसाठी तरी शिकू शकाल ना तुम्ही. ज्या ताईंना आवड आहे त्यांनी नक्की स्वतःसाठी तरी ब्लाऊज शिवाय शिका. त्यात आपण आपण ब्लाऊज शिवलेला खरंच घालायला खरंच खूप आनंद वाटतो. तर ज्या ताईंना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कमेंट लाईक करायला विसरू नका. आणि चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.